शाहूवाडीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा अभूतपूर्व उत्साह, जयंतीचा जयघोष उसळला जनसागर, अर्पण केले आदरांजलीचे पुष्पहार. विश्वभूषण महामानव क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त शाहूवाडी तालुका आज भीममय रंगात न्हावून निघालाय. सकाळपासूनच तालुक्यात उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण होते. शाहूवाडी येथील पंचायत समिती, तहसीलदार कार्यालय, राजर्षी शाहू सुविधा सेतू केंद्र, पोलीस स्टेशन, मलकापूर नगरपालिका, शाळा, महाविद्यालय यासारख्या शासकीय कार्यालयांसह युवा विकास फाउंडेशन आणि तालुक्यातील विविध ग्रामपंचायती, राजकीय पक्ष तसेच सामाजिक संघटनांनी उत्स्फूर्तपणे जयंती साजरी केली. पंचायत समिती समोर उभारलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धपुतळ्याला आदरांजली वाहण्यासाठी नागरिकांची सकाळपासूनच मोठी रांग लागलेली होती. पुष्पहार अर्पण करून आपल्या प्रिय नेत्याला नमन करण्यासाठी जनसागर उसळला होता. पंचायत समितीच्या प्रांगणात आयोजित केलेल्या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस पुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली. शेतकरी जन आक्रोश आंदोलनाचे प्रमुख नेते आबासाहेब पाटील यांनी आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचा गौरव केला. पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी शांतता सुव्यवस्था राखल्याबद्दल नागरिकांचे आभार मानले. गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना आचरणात आणण्याचं महत्त्व सांगितलं. सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील पाटील, भारतीय बौद्ध महासभेचे सुरेश कांबळे यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सुंदर प्रास्ताविक आनंद सुतार यांनी केले आणि आभार प्रदर्शन त्यांनीच केले. दत्ता वारकरी यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेतला आणि या अभूतपूर्व सोहळ्याला तालुक्यातील हजारो नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आदराने अभिवादन केले. लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांनीच या उत्सवास उत्साहाने सहभाग घेतला. त्यामुळे संपूर्ण शाहूवाडी तालुका आज जय भीमच्या जयघोषाने आणि भीममय रंगाने ओतप्रोत भरून गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा आणि कार्याचा हा जागर निश्चितच प्रेरणादायी ठरला. Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.